प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. लूक शुभवर्तमान पुस्तक. लेखक. प्राचीन लेखकांचा एकसमान विश्वास असा आहे की लेखक वैद्य लूक आणि त्याच्या लिखाणांमधून तो दुसऱ्या पिढीतील ख्रिस्ती असल्याचे दिसते. परंपरेने त्याला अन्य जातीय म्हणून पाहिले गेले आहे. तो प्रामुख्याने एक सुवार्तिक होता ज्याने शुभवर्तमान आणि प्रेषितांची कृत्ये ही पुस्तके लिहिली. तसेच तो पौलासोबत सेवा कार्यामध्ये होता. कलस्सै चार अध्याय चौदा वचन, दोन तीमथ्य चार अध्याय अकरा वचन, फिलिप्पै दोन अध्याय चार वचन. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन साठ ऐंशी. लूकने त्याच्या लिखाणाची सुरुवात कैसरियामध्ये केली आणि रोममध्ये ते पूर्ण केले. लेखनची महत्त्वाची जागा बेथलहेम, गालिल, यहुदिया आणि यरुशलेम असू शकते. प्राप्तकर्ता. लूकचे पुस्तक थियोफिलास समर्पित आहे, ज्याचा अर्थ देवाचा प्रेमी आहे. हे स्पष्ट नाही की तो आधीपासूनच ख्रिस्ती होता किंवा बनण्याचा विचार करत होता. खरे तर लूक त्याला सर्वात श्रेष्ठ समजतो. लूक एक अध्याय तीन वचन. तो असे सांगतो की तो एक रोमी अधिकारी होता. अनेक पुराव्यांपैकी कित्येक पुरावे अन्य जातीय लोकांच्या श्रोत्यांना सूचित करतात आणि त्यांचे मुख्य लक्ष मनुष्याचे पुत्र आणि देवाचे राज्य या शब्दांवर होते. लूक पाचवा अध्याय चोवीस वचन, एकोणीसावा अध्याय दहा वचन, सतरावा अध्याय वीस आणि एकवीस वचन, तेरावा अध्याय अठरा वचन. हेतू. येशूच्या जीवनाचे वर्णन लूक येशूला मनुष्याचा पुत्र म्हणून प्रस्तुत करतो. त्याने थियोफिलास हे लिहिले जेणेकरून त्याला शिकवलेल्या गोष्टी पूर्णपणे समजल्या जातील. लूक एक अध्याय चार वचन. येशूच्या अनुयायांबद्दल काहीही विचलित करणारे किंवा भयभीत झालेले नव्हते हे दाखविण्यासाठी छळाच्या वेळी लूक ख्रिस्तित्वाचे रक्षण करण्यासाठी लिहित होता. विषय. येशू परिपूर्ण मनुष्य. रूपरेषा. एक. येशूचा जन्म आणि सुरुवातीचे जीवन. एक अध्याय पाच वचन ते दोन अध्याय बावन्न वचन पर्यंत. दोन. येशूच्या कार्याची सुरुवात. तीन अध्याय एक वचन ते चार अध्याय तेरा वचन पर्यंत. तीन. येशू हाच तारणाचा लेखक. चार अध्याय चौदा वचन ते नववा अध्याय पन्नास वचन पर्यंत. चार. वधस्तंभावर येशूची प्रगती. नऊ अध्याय एक्कावन्न वचन ते एकोणीसावा अध्याय सत्तावीस वचन पर्यंत. पाच. यरुशलेमेमध्ये प्रवेश, वधस्तंभावर चढणे, आणि पुनरुत्थान यासाठी येशूची विजयोत्सव प्रविष्टी. एकोणीसावा अध्याय अठ्ठावीस वचन ते चोवीसावा अध्याय त्रेपन्न वचन पर्यंत.